स्वेरीत आत्मनिर्भर कृषीप्रधान भारत निर्मितीसाठी 2 दिवसीय तंत्रज्ञान कार्यशाळा संपन्न झाली. आत्मनिर्भर आणि बलशाली कृषीप्रधान भारताच्या निर्मितीसाठी तसेच शेतकऱ्यांना खते व औषधे निर्मितीत स्वावलंबी करण्याच्या उद्देशाने आत्मनिर्भर शेतकरी अभियान या उपक्रमांतर्गत गोपाळपूर, तालुका पंढरपूरमधील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये 2 व 3 नोव्हेंबर 2025 रोजी 2 दिवसीय विज्ञान संत अंकुश पाटील तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली. या निमित्ताने अनुभव कथन मेळावा आणि राज्यस्तरीय पोशिंदा पुरस्कार सोहळा पार पडला. या कार्यशाळेचे आयोजन विज्ञान संत अंकुश पाटील कृषी तंत्रज्ञान समिती महाराष्ट्र, जय जवान जय किसान, व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing सहकारी संस्था नाशिक, मका आयोजित इथेनॉल निर्मिती प्रकल्प इंदापूर, स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर आणि पोलीस किसान पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते नवोन्मेषी शेतकऱ्यांना पोशिंदा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचे अनुभव कथनही यावेळी ऐकण्यात आले. व्यंकटेश्वरा cooperative power and agro processing संस्था मर्यादित नाशिक, मका आधारित इथेनॉल निर्मिती प्रकल्प इंदापूरचा शेअर शुभारंभसुद्धा यावेळी करण्यात आला. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन पोलीस किसान पंढरपूरचे चेअरमन राजेंद्र पाटील, गणेश रत्नपारखी, बिरुदेव पारेकर, राजेंद्र डांगे, श्रीपाद डांगे, मांदे, प्रवीण जाधव यांनी केले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या आत्मनिर्भरतेकडे एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले असून महाराष्ट्रातील कृषी विकासाला नवी दिशा मिळाली हे मात्र नक्की.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.